वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. श्री गणेशाय नमः. आज एन एस सीची सुरुवात सुमधुर अशा श्री गणेशाच्या भक्तिगीतांनी झाली आणि शेवटसुद्धा ऋषीपंचमीच्या माध्यमातून गजानन महाराजांच्या सेवेशी स्वरांची स्वरांजली, सुरांची आदरांजली अर्पण करून बापू नगरमध्ये आमचे प्रिय मित्र हरीशजी यांच्या संपूर्ण मित्रमंडळी आणि सहकाऱ्यांसोबत हा दिवस ऋषीपंचमीचा अगदी आनंदाने संपन्न झाला. सुरुवात झाली ती सकाळी पहाटे छत्री तलाव येथे निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंचावर.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप गणेशाचे. गणपती बाप्पा.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे हा स्वर ऐकल्यानंतर गजानना श्री गणराया आधिवंदू तुझ मोरया या सुंदर गीतानं पुन्हा एकदा श्री गणेशाला वंदन करण्यात आले.
मंगलमूर्ती श्री गणराया, आदिवंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदिवंदो तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आदिवंदो तुझ मोरया.
दिवस आणि मग आशाजींचा वाढदिवस साजरा करण्यात आला. आठ सप्टेंबर. स्वर, सूर आणि संस्कृतीचं देणं जिच्या कंठाला लाभलं अशी आमची आशाताई भोसले यांचा वाढदिवस आणि त्यांच्या एकापेक्षा एक अशा सुंदर गाण्यांनी एन एस सीच्या कलावंतांनी सुद्धा त्यांना स्वरांजली, त्यांना ट्रिब्यूट दिलं.
सोबतच बेघर निवारा केंद्र अमरावती येथील राठोड मॅडम यांचं सुद्धा स्वागत झालं.
तुमच्यासाठी आम्ही हा नैसर्गिक
आणि ते कशासाठी, तर गरिबांसाठी, दीनदलितांसाठी, जे बेघर आहे त्यांना कुठला सहारा आसरा नाही, त्यांच्यासाठी आपण काय करू शकतो.
प्रत्येक रविवारी सोबत असतात नेहमी सोनते सर मॅडमच्या
आणि या माध्यमातून लोकमतनी त्यांचं नाव नॉमिनेट केलं राष्ट्रपतींना भेटण्यासाठी. म्हणजे तुमच्या समस्या तुम्ही त्यांच्याशी शेअर करू शकता आणि शासनाकडनं, राष्ट्रपतींकडनं काही मदत मिळाली तर त्याचा उपयोग या बेघर लोकांसाठी करता येईल.
सांस्कृतिक चळवळीचा
आणि म्हणून नुकत्याच राठोड मॅडम दिल्लीला जाऊन आल्या आणि त्यांचासुद्धा सन्मान, सत्कार, त्यांच्या सेवाभावी वृत्तीला सलाम एन एस सीने केला.
वाटत असेल असेल तर त्याचाही सन्मान केला पाहिजे म्हणून काका सातत्यानं घेत असते आमच्या स्टेजला. तर त्यानिमित्ताने आज ज्या मॅडम इथे आलेल्या आहेत त्यांना फार पूर्वी आणि नेमकं काय हे आम्हालाही समजलं नाही, काय सरकार तेच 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 नेमकं आम्हालाही माहीत नाही काय आहे.
त्यांचंच मनोगत घ्या. मनोगत घ्या ना.
खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युली मागील पंधरा वर्षापासून आधार शहरी बेघर निवारा बडनेरा इथे मी चालवत आहे. यामध्ये जे लोक राहतात ते भिक्षेकरी असतात, कौटुंबिक कलहामुळे घराबाहेर पडलेले, रस्त्याच्या कडेला, ज्याला ॲक्च्युली कोणी हात लावायला तयार नाही, त्याच्या बॉडीमधनं अक्षरशः अशा खूप साऱ्या अळ्या निघत असतात. अशा लोकांचं आधार शहरी बेघर निवाऱ्यामध्ये संगोपन केलं जातं. त्यांना दोन वेळचं जेवण दिलं जातं. त्यांना एक माणूस म्हणून समाजामध्ये कसं जगता येईल हे लक्षात ठेवून त्यांना एक सन्मानाने आम्ही तिथे त्यांची देखभाल करतो.
आणि हा पूर्ण टीम वर्कचा भाग राठोड मॅडमनी अक्षरशः हा सोहळा त्यांच्या शब्दात व्यक्त केला आणि आम्हाला thank you म्हटलं. पण एन एस सीचं कामच असं की प्रत्येकाला मंच मिळवून देणे. तुमच्या सुखात सुख आणि दुःखात दुःख मानणारे आम्ही एन एस सीचे लोक नक्कीच तुम्हाला तुमच्या भविष्यातील पुढील वाटचालीसाठी, समाजकार्यासाठी सर्वतोपरी आमच्या परीनं जेवढं होईल तेवढं नक्की मदत करू, अशी ग्वाहीसुद्धा यावेळी आम्ही दिली. मग सायंकाळची वेळ अगदी वाट पाहत होती एन एस सी टीमची, जी मंडळी बापूनगर येथील संत शिरोमणी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज संत शिरोमणी गजानन महाराजांच्या मंदिरातला ऋषीपंचमीचा आणि गणेशोत्सवाचा कार्यक्रम, तो सुद्धा एन एस सीने स्वरांनी, सुरांनी, सांस्कृतिक भावनांनी आणि विचारांनी सजवला. इथे सुद्धा सुंदर भक्तिगीतांचा सोहळा आणि मित्रमंडळींच्या माध्यमातून एक आध्यात्मिक आनंदसुद्धा घेतला. भारत कला दर्पण News Networkच्या वतीने आम्ही एन एस सीला या अमरावतीचं एक माहेर म्हणायला हरकत नाही, कारण इथे प्रत्येकाचा वेगळा आलाप आहे, प्रत्येकाच्या वेगळ्या पद्धती आहेत, पण मंच मात्र एकच आणि तो म्हणजे निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंच. पुन्हा एकदा सर्वांचं अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी भारत कला दर्पण ई News Networkच्या वतीनं खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया, प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.